प्रचार सभा आणि कार्यक्रमांसाठी सर्वच पक्षांकडून दादरमधील शिवाजी पार्क मैदानासाठी अर्ज करण्यात येत आहेत. 16, 19 आणि 21 एप्रिलला प्रचार सभेसाठी शिंदेंच्या शिवसेनेनं अर्ज केलेला आहे, तर 22, 24 आणि 27 एप्रिलसाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून पालिकेकडे मागणी करण्यात आलेली आहे. दादरमधील शिवाजी पार्कच्या मैदानावर सभा घेण्यासाठी सर्वच पक्षांकडून महापालिकेकडे अर्ज केले जात आहेत. मग ती शिंदेंची शिवसेना असो, अजित पवारांची राष्ट्रवादी असो, ठाकरेंची शिवसेना असो किंवा भाजप असो, सर्वच पक्षांकडून दादरच्या शिवाजी पार्कला सभेसाठी पसंती दिली जाते आहे. प्रचार सभा आणि कार्यक्रमांसाठी सर्वच पक्षांकडून दादरमधील शिवाजी पार्क मैदानासाठी अर्ज केले जात आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे. विक्रांत, सर्वच पक्षांकडून प्रचार सभांसाठी आणि कार्यक्रमांसाठी दादरमधील शिवाजी पार्कला पसंती दिली जाते आहे.
प्रथमेश, खरं तर ही आजची बाब नाहीये, यापूर्वी सुद्धा शिवाजी पार्क जे आहे, छत्रपती शिवाजी महाराज पार्क दादरमधील, ते राजकीय केंद्रबिंदू राहिलेला आहे. तिथून मोठमोठ्या सभा झालेल्या आपण पाहिलेल्या आहेत, मग त्या बाळासाहेब ठाकरेंच्या असतील किंवा राज ठाकरेंच्या असतील. अगदी काही दिवसांपूर्वी राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा ज्यावेळी मुंबईत पोहोचली त्यावेळी समारोपाची सभा सुद्धा याच शिवाजी पार्क मैदानावर झाली. त्यामुळे शिवाजी पार्क मैदानाचं महत्त्व जे आहे ते राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आगामी ज्या लोकसभा निवडणुका आहेत त्यासाठी सर्वच पक्षांकडून आता महानगरपालिकेकडे अर्ज केलेले आपण पाहतोय. मात्र यातील कोणते अर्ज मान्य होतात, कोणत्या पक्षाला कोणत्या तारखेला शिवाजी पार्क मैदानावर राजकीय सभा घेण्यासाठी म्हणून परवानगी मिळते, प्रचार सभा घेण्यासाठी म्हणून परवानगी मिळते, हे पाहणं महत्त्वाचं असेल. प्रथमेश,
नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.